नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आता खूप रंजककारक झाली आहे. याचं कारण म्हणजे मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. मित्रांनो, होतं असं की आता मात्र प्रियाला चौकशीसाठी बोलावलेलं असतं. त्यावेळी मात्र अर्जुन जो आहे तो चांगलीच कसून चौकशी करत असतो. त्यावेळी पोलीस देखील आता अर्जुनच्या मदतीस असतात. मित्रांनो, यामधनं मात्र एक निष्कर्ष निघतो की ही काहीतरी खोटेपणा करत आहे. तिने डीएनए टेस्टमध्ये देखील काहीतरी घोळ घातलेला आहे. पुन्हा एकदा अर्जुन जो आहे तो डीएनए टेस्टची तपासणी करण्यासाठी आता मात्र सॅम्पल पाठवतो, तेही गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये. तिथे मात्र काही एक घोळ होत नाही. त्यानंतर मात्र समोर येतं की प्रिया खोटी मुलगी आहे, म्हणजेच ही खरोखर या ठिकाणी रविराजची मुलगी नाहीये आणि ही खरी तन्वी देखील नाहीये. त्यावेळी मात्र रविराजला जे आहे ते अतिशय मोठं टेन्शन येतं. रविराज मात्र आता रागाच्या भरात हातामध्ये पिस्तूल घेतो आणि असं काही बोलतो की एवढा मोठा वकील असून, एवढा मोठा बाप असून मी चुकलो, मला समजलं नाही की माझी मुलगी कोणती आहे आणि इतके दिवस मी खोटारड्या मुलीला आसरा देत होतो, असं रविराज म्हणत असतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला हा सीन लवकरच.